पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
यावर्षी मान्सूनच्या पावसानं कहर केला असून वेळेपूर्वीच मे महिन्यातच दाखल झालेल्या मान्सूनमुळे आणि होत असलेल्या धुवाधार पावसानं भीमा नदीला मागील 4 महिन्यात 5 वेळा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून आलं. ऐन आषाढी यात्रेपूर्वी देखील भीमा नदी दुथडी वाहत असल्याचं पाहून भाविकांच्या सुरक्षेसाठी जिल्हाधिकारी सोलापूर यांनी पंढरपुरातील पारंपरिक होडी चालक व्यवसाय करणाऱ्या कोळी महादेव समाजातील पोहण्यात निष्णात व बचाव कार्याचा अनुभव असलेल्या तरुणांचा समावेश असलेली रेस्क्यू मंदिर समितीच्या माध्यमातून नियुक्ती केली होती आणि या जीवन रक्षकांनी अनेकांचे प्राण वाचवले होते. आता माढा मोहोळ तालुक्यात सीना नदीला आलेल्या भयानक पुरामुळे विविध गावातील अनेक कुटुंबे पाण्यात अडकली असताना आदिवासी कोळी समाज रेस्क्यू टीम पंढरपूर यांनी माढा व मोहोळ येथील 31 गावातील 2100 पेक्षा लोकांना सुरक्षित पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्याची यशस्वी कामगिरी केली आहे. एकीकडे पूरग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी लष्कराची पथके, NDRF चे पथके कार्यरत असताना पंढरपुरातील कोळी महादेव आदिवासी समाजातल्या रेस्क्यू पथकानं देखील प्रभावी कामगिरी बजावल्याचं दिसून आलं आणि यातूनच टीमची दमदार कामगिरी लक्षात घेता पंढरपूर येथील चंद्रभागेच्या पात्रात भाविक भक्तांच्या सुरक्षेचा विचार लक्षात घेता विठ्ठल रुक्मिणी मंदिरी समितीमार्फत कायमस्वरूपी नेमणूक करण्यात यावी अशी मागणी होडी चालक मालक संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहे.
अरे अंदर सलिया रहेगा तो कैसा आएगा? बोट का लगेगा ना.
सीढ़ी बीड़ी कुछ नहीं है क्या उधर अंदर?
आदमी कितना है?
सीढ़ी है क्या अंदर?
22.
आबा माग सर आबा.